संशयाचे भूत मानगुटीवर बसलेल्या पतीने पत्नीशी भांडण करून तिच्यावर धारदार चाकूने गंभीररित्या जखमी केल्याची घटना घडली. या प्रकरणी मारेकरी विरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वर्षा रमेश नागदिवे राहणार पंचशील चौक असे या हल्ल्यात गंभीररित्या जखमी झालेल्या महिलेचे, तर रमेश देवराव नागदिवे राहणार पंचशील चौक असे हल्लेखोर पतीचे नाव आहे. आरोपी रमेश हा मद्यपी असून तो नेहमीच पत्नी वर्षाच्या चारित्र्यावर संशय घेतो. पहाटे वर्षा ही नेहमीप्रमाणे मजुरीला जाण्यासाठी आवरासावर करीत होती. यावेळी आरोपी रमेश याने चारित्र्यावर संशय घेत तिच्याशी वाद घातला. तसेच कमरेत खोचून असलेला चाकू काढून तिच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात संबंधित महिलेच्या पोटाला गंभीररित्या दुखापत झाली. ही बाब मुलगी सीमा आणि शेजारी प्रशिक मेश्राम याच्या लक्षात येताच त्यांनी त्याच्या तावडीतून त्याची सुटका केली. तसेच तात्काळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले. घटनेनंतर मुलगी सीमाने या प्रकरणी शहर पोलिसात तक्रार दाखल केली. त्यावरून आरोपी रमेश याच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.